पुण्यामधील अभिषेक आणि सायली नगरकर यांची लेख असणाऱ्या चार वर्षाच्या राधानं कोच विजय मलजी यांच्या मार्गदर्शनाखाली स्केटिंग क्रीडा प्रकारामध्ये विविध ठिकाणी यश प्राप्त करत आत्तापासून कर्तबगारी दाखवायला सुरुवात केली आहे बेळगाव येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबतर्फे पंच्याहत्तर तास आणि शंभर मीटर बॅकवर्ड स्केटिंग उपक्रम आयोजित करण्यात आला होता राधानं सहभागी होत ही रिले पूर्ण केली आणि तिच्या या कामगिरीची गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे सत्तावीस ते एकतीस मे या कालावधीमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला होता राधा ही रॉक ऑन व्हील या अकॅडमीमध्ये वयाच्या साडेतीन वर्षांपासून रोलर स्केटिंग शिकत आहे जिल्हा पातळीवरती यशस्वी होत ती राज्य पातळीसाठी पात्र ठरली आहे विशेषतः सहा महिन्यामध्ये राधानं नऊ सुवर्ण आणि सहा रौप्य अशी पंधरा पदकं मिळवली आहेत राधानं पुण्यामध्ये झालेल्या एक्स्ट्रीम रेकॉर्ड्स नॅशनल रेकॉर्ड्स आणि एशिया पॅसिफिक रेकॉर्ड्स मध्ये सहभाग नोंदवला अतिशय कमी वयात केलेल्या या कामगिरी तिचं सर्व ठिकाणी कौतुक होत आहे स्केटिंग क्रीडा प्रकारामध्ये राधाला देशाचं प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे तिच्या या यशामध्ये तिच्या पालकांचे आणि तिचे कोच विजय मालजी यांचं सर्वात मोठ योगदान आहे नमस्कार माझं नाव विजय मालजी मी राधा नगरकर यांचा प्रशिक्षक आहे आणि राधा नगरकर गेले एक वर्ष माझ्याकडे स्केटिंग ट्रेनिंग घेत आहे आणि तिने खूप चांगल्या पद्धतीने स्वतःच ट्रेनिंग घेऊन तिने आज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये स्वतःचं नाव तिने नोंद केलेलं आहे आणि मला आनंद होतो की ज्यावेळी ती आली होती त्यावेळी खूप म्हणजे ते करेल का नाही त्याच्या पॅरेंट्सना खूप क्वेश्चन होते की ती कशी करेल कारण की ती थोडी हेल्दी असल्यामुळे ती काय काय करता येईल आपल्या किंवा काय गोष्टी पण तिची जी स्ट्रेंथ पॉवर किंवा तिची जी जिद्द तिची चिकाटी ज्या गोष्टी मी बोलतो त्या गोष्टी ती लगेच ती कव्हर करते आणि त्याच पद्धतीने शिकत शिकत आज ती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड तिने केलेला काय साधारण सत्तावीस मे ते एकतीस मे शिवगुंगा रोलर स्केटिंग बेळगाव येथे हा रेकॉर्ड रेल्वे पद्धतीने हा रेकॉर्ड झाला आणि या रेकॉर्ड मध्ये बॅकवर्ड लिंबू स्केटिंग हा वर्डुअली बॅकवर्ड लिंबू स्केटिंग म्हणजे आपण जे नॉर्मल स्केटिंग करतो त्या उलट बॅकवर्ड बॅकला जायचं असतं ते तो रेकॉर्ड होता आणि तो रेकॉर्ड साठी अगोदर आम्ही पंधरा ते वीस दिवस अगोदर आम्ही ट्रेनिंग चालू केलं की बॅकवर्ड कसं असतं कुठल्या पद्धतीने ट्रेनिंग होतं कुठल्या पद्धतीने रेकॉर्ड होतो त्या आम्ही सगळं राधाला मी ट्रेनिंग दिलं आणि त्या हिशोबाने सगळ्यात चांगल्या पद्धतीने तिने तो रेकॉर्ड खूप चांगल्यापर्यंत कम्प्लीट केला आणि मला खरंच सांगायला मला अभिमान वाटतो की आपण विचार करतो की मुलगी काय काय करू शकते पण मुलगी खूप काय करू शकते त्याचं उदाहरण सगळ्यात लहान असून पण तिने करून दाखवलं राधा आहे आणि मला तिचा अभिमान सगळ्यात कमी वयातला सगळ्यात कमी वयातला म्हणजे सगळ्यात कमी वयात करणारी मुलगी आहे माझं क्लासचं नाव आहे रॉकॉन विल स्केटिंग अकॅडमी सात्रच येते मी राजेश सोसायटीमध्ये माझे स्केटिंग क्लास घेतो आणि ज्यावेळी आपण स्केटिंग एखादी चालू करतो किंवा कुठल्याही क्रीडा चालू करतो तर प्रशिक्षण खूप चांगल्या पद्धतीने तो कोच कसा आहे किंवा कुठल्या पद्धतीने तो ट्रेनिंग देतो काय ट्रेनिंग देतो किंवा तो कोच कुठले कुठल्या लेवलला खेळलेला आहे हे खूप जाणं गरजेचं असतं कारण की कुठल्याही कोचच्या हातामध्ये देऊन एकतर मुलं चांगली होतात एकतर पूर्ण खराब होतात पण आम्ही राधाचा आम्ही एक शेड्यूल केलेला आहे त्यामध्ये ती किती वाजता उठते त्यानंतर ती एक दीड तास मध्ये ती नॉर्मल खेळत राहते सकाळी जोग उठल्यानंतर त्यानंतर ती स्कूल जाते ते स्कूल आल्यानंतर दोन तास झोपते झोपल्यानंतर साधारण तिला उठून एक तास खेळायला देतो एक तास हातामध्ये मोबाईल देतो दे त्यानंतर ती माझ्याकडे स्केटिंग क्लासला येते आणि हे आम्ही शेड्यूल तयार केलाय त्याचा डाईट प्लॅन आहे कुठला स्पोर्ट्स डाईट प्लॅन शिवाय मुलं घडत नसतं कारण की उघच करून घेणं कारण की त्या लेवलला ज्यावेळी एनर्जी ती वेस्ट करतात ती एनर्जी त्यांना देणं गरजेचं असतं प्लान प्लान तर तिचं डाईट प्लॅन ही खूप गरजेचं आहे आणि स्पोर्ट्स मध्ये डाईट प्लॅन असल्याशिवाय कुठली मुलं घडत नाही नमस्कार माझं नाव अभिषेक नगरकर मी दादाचा वडील आहे तर आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की तिने या वयात कारण आम्ही आता सहा महिने झाले तिला स्केटिंग मध्ये लावून आणि स्केटिंग हे असं आमचं पर्टिक्युलर नव्हतं की स्पोर्ट्स मध्ये घालायचं आम्ही तिथून बघायचो की लहान लहान मुलं स्केटिंग करतात तर मग मिसेस म्हटले की आपण तिला टाकून बघू की काय ती आउटपुट येतं मग टाकलं ती चांगलं करायला लागली परफॉर्म करायला लागली मग हळूहळू आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या वे वे स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये तिला पाठवायला लागलो आणि मग हळूहळू पहिले तिने पहिल्याच दोन महिन्यातच तिने पहिला रेकॉर्ड केला हे बुक ऑफ रेकॉर्डमध्ये मग तिथून पुढे आमच्या लक्षात आलं की तिच्याकडे तेवढं कॅलिबर आहे की ती काढू शकते म्हणून मग मा आम्ही तिला कंटिन्युअसली वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज लागलो आणि या वर्षी शिवगंगा रोलर स्केटिंग मध्ये हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार होता तर सरांनी इन्सिस्ट केलं मला तेच वाटत होतं की काय असेल तिच्याकडून होईल का नाही तिचं वय खूप लहान आहे आणि मी जसं सांगितलं फर्स्ट डेलाच चोवीस तास आम्ही रि ती रिंगच्या हातमध्ये होती आणि नेक्स्ट डे पासून रेकॉर्ड चालू होणार होतो पण तिथेच आम्हाला कळालं की ती तिने अचीव केलेला आहे आणि ती पुढे खूप काही अचीव करणार आहे आणि ते रेकॉर्ड केल्यानंतर आम्हाला खात्री पटली की तिच्यामध्ये कॅलिबर आहे आणि ती पुढे नक्कीच भारतासाठी मोठे काहीतरी अचिव्हमेंट करेल माझी मुलगी राधा अभिषेक नगरकर आम्ही आता मे मध्ये बेळगाव इथे गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये गेलो होतो त्याच्यामध्ये राधा चौची झाली आहे हे रेकॉर्ड फास्टेस्ट हंड्रेड मीटर बॅकवर्ड स्केटिंगचं होतं आणि सेव्हन्टी फाईव्ह आवर्स रिले स्केटिंगचं होत जे राधानी खूप खूप इझिली आणि खूप छान कंप्लीट केलंय सो त्याचा मला फार अभिमान वाटतो आणि आय एम व्हेरी हॅपी आम्ही खूप प्राऊड आहोत की तिने हे एवढा लहान वयात केलंय हा अवॉर्ड बेळगाव इथे झाला होता बेळगाव कर्नाटकामध्ये uh, शिवगंगा रोलर स्केटिंग रिंगवरती गिरीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा हा रेकॉर्ड होता आ ट्रेनिंग सरांनी दिलं आ, आ, <laughs> सो सर बेटर सांगू शकते अमोल उद्लय सह हर्षल कोठावध सी चोवीस तास पुणे